रोजच्या आहारामध्ये दही आपल्याला थोडं तरी लागतंच. प्रत्येक वेळी बाहेर जाऊन दही आणण्यापेक्षा जर आपण ते घरीच बनवलं तर जास्त ताजं, स्वच्छ आणि आरोग्यासाठीही उत्तम ठरतं. पण हिवाळ्याच्या दिवसात बऱ्याच जणांना एकच अडचण येते, दही नीट जमतच नाही. कधी दही पातळ राहतं, कधी आंबट होते, तर कधी थंडीमुळे दही जमतच नाही. आज आपण एक ट्रिक पाहणार आहोत ज्यामुळे हिवाळ्यात सुद्धा दही छान, घट्ट, गोड आणि एकदम फ्रेश लागेल. माझ्या अनुभवाने सांगायचं झालं तर योग्य तापमान आणि थोडीशी काळजी घेतली तर दही लावणं अजिबात अवघड नाही. ही ट्रिक वापरून पाहिल्यानंतर तुम्हाला बाहेरचं दही आणायची गरजच भासणार नाही. चला तर मग पाहूया ही सोपी ट्रिक. नमस्कार, मी रसिका, Rasu chi Rasoiमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर सर्वात आधी दूध उकळून घ्या. दूध अजिबात आठवायची गरज नाही. दुधाला एक उकळी आली की गॅस बंद करायचा. मी इथे दूध उकळून घेतलं आहे आणि हे दूध कोमट करायला ठेवलं आहे. दूध फार गरम असेल तर दही लागत नाही. तर दूध किती गरम आहे हे पाहण्यासाठी जर बोट काही सेकंद दुधामध्ये आरामात राहिलं तर दूध व्यवस्थित कोमट आहे आणि दही लावायला अगदी योग्य आहे. इथे आपण दही लावण्यासाठी हॉटपॉट घेतला आहे. हॉटपॉटमुळे दही छान घट्ट आणि व्यवस्थित लागतं. यामुळे आत ऊब राहते आणि दही एकदम घट्ट लागते. दही लावताना विरजनाची मात्रा खूपच महत्त्वाची असते. खूप जास्त विरजन घातलं तर दही आंबट होते आणि कमी घातलं तर नीट जमत नाही. म्हणून एक लिटर दुधासाठी फक्त अर्धा चमचा दही पुरेसं असतं. यापेक्षा जास्त विरजन अजिबात घालू नका. या एक लिटर कोमट दुधामध्ये आपण अर्धा चमचा दही घातला आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे आणि झाकण लावून हा डब्बा आठ ते दहा तासासाठी आपल्याला ठेवायचा आहे. कधी दही लावताना रात्रीच लावा, म्हणजे सकाळपर्यंत दही आपली व्यवस्थित लागून होते. तर इथे आपण सकाळी पाहतोय आणि पाहू शकता दही किती छान घट्ट अशी लागली आहे. आपण दही लावण्यासाठी म्हशीचं दूध घेतलं होतं आणि हे दूध घरचंच ताजं दूध आहे, पाकिटाचं दूध नाही. घरचं ताजं दूध असल्यामुळे दही जास्त घट्ट, गोड आणि चवीला अप्रतिम लागते. ही होती हिवाळ्यामध्ये दही लावायची सोपी आणि खात्रीशीर पद्धत. तुम्ही या पद्धतीने दही एकदा नक्की लावून पहा आणि कशी लागते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ तुमच्या मित्र, मैत्रिणी, नातेवाईकांना शेअर करा. प्लीज एक लाईक करा. आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.